घातांक शालेय जीवनामध्ये सातवी, आठवी आणि नववी, दहावी असेल किंवा सर्व स्पर्धा परीक्षा असेल, त्याच्यामध्ये घातांक हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक मानला जातो. आपण घातांक म्हणजे काय आणि घातांकाचे नियम काय असतात हे एक आपण थोडक्यामध्ये समजून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, घातांकाची थोडक्यात व्याख्या काय? एखाद्या संख्येचा स्वतःशीच वारंवार होणारा गुणाकार थोडक्यात मांडण्याची पद्धत म्हणजेच घातांक होय. एखादी संख्या घेतली आणि तिचा स्वतःशीच गुणाकार घेतला, त्या संख्येचा पुन्हा पुन्हा गुणाकार घेतल्यानंतर थोडक्यात मांडण्याची पद्धत म्हणजेच घातांक होय. आता घातांक मांडण्याची पद्धत किंवा उदाहरण काय घेता येईल आपल्याला? समजा 2चा घातांक 4 आहे. 2चा घातांक 4, 2च्या डोक्यावर 4 लिहिलं की त्याला घातांक म्हणतो. यालाच आपण काय म्हणतो? 2चा घातांक 4 असे वाचावे. आता ह्याच्यामध्ये पाया कोणता आहे? पाया 2 आहे, पाया 2 आहे आणि घात किती आहे? 4 घात आहे. घातांक किती आहे? 4 आहे. म्हणजेच काय, आपण जर 2चा घातांक 4 घेतला, 2चा घातांक 4 घेतला तर काय होईल? 2चा 4 वेळा गुणाकार स्वतःशीच, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, म्हणजे 2चा घातांक 4 किती आलं उत्तर? 16. ओके. आता त्याच पद्धतीने समजा 7चा घातांक 2 लिहिला, 7चा घातांक 2 म्हणजे 7चा वर्ग सुद्धा असे त्याला वाचतात. 7चा घातांक 2 म्हणजे काय? 7चा 2 वेळा गुणाकार, 7 गुणिले 7 बरोबर किती? 49. हे आज आपण आता आपण घातांक, हे घातांक म्हणजे काय आणि घातांक रूपात कशा संख्या लिहितो हे एक आपण पाहिलं. आता आपण घातांकाचे नियम पाहणार आहोत. घातांकाचे नियम काय? पहिला नियम, पाया समान असावा. पाया समान आहे, 2 पाया आहे व गुणाकाराची क्रिया असेल तर घातांकाची बेरीज करावी. आता इथं बघा, 2चा घातांक 3 गुणिले 2चा घातांक 4, जेव्हा असे असेल त्यावेळेस पाया जो आहे तो एकदाच लिहून घ्यायचा आणि घातांकाची बेरीज करायची. कशामुळे? इथं गुणाकार असल्यामुळे. 3 अधिक 4 बरोबर 2चा घातांक 3 अधिक 4 7.
2चा घातांक 7. जेव्हा दोघांमध्ये गुणाकार असते त्यावेळेस घातांकाची बेरीज केली जाते. अजून एक उदाहरण पाहू आपण. समजा 9चा घातांक 7 गुणिले 9चा घातांक 3. जेव्हा जेव्हा असे असते त्यावेळेस पाया समान आहे, ओके, एकच पाया लिहून घेणे आणि घातांकाची बेरीज 7 अधिक 3 बरोबर 9. तर 7 अधिक 3 किती होते? 10. किती होते? 10. ओके. त्याच पद्धतीने हा झाला घातांकाचा पहिला नियम. पाया समान आहे व गुणाकाराची क्रिया असेल त्यावेळेस घातांकाची बेरीज होते. आता दुसरा नियम, पाया समान आहे, पाया समान आहे व भागाकाराची क्रिया असेल त्यावेळेस घातांकाची वजाबाकी करावी. उदाहरणार्थ काय, समजा आता 11चा घातांक 5 भागिले 11चा घातांक 2 असेल, त्यावेळेस पाया एकच आहे, पाया 11 घ्यायचा आणि घातांकाची वजाबाकी करायची. 5 वजा 2 बरोबर घातांक एकच लिहून घ्यायचा, 5 वजा 2 3, बरोबर आहे. हे पहिलं उदाहरण झालं. आता आपल्याला दुसरं उदाहरण घेऊ. <coughs> समजा 13चा घातांक 10 भागिले 13चा घातांक 5. आता पाया समान आहे, पाया 13 आहे, पाया 13 आहे, त्यावेळेस काय होतो, घातांक पाया एकच वेळा घ्यायचा आणि घातांकाची वजाबाकी 10 वजा 5 बरोबर 13चा घातांक 10 मधून 5 गेले, राहिले 5. पाया समान आहे व ह्या दोन संख्येमध्ये भागाकार असेल त्यावेळेस घातांकाची वजाबाकी आपण या दोन उदाहरणात केलेली आहे. <coughs> आता तिसरा नियम, अत्यंत महत्त्वाचा नियम. काय नियम आहे? घातांकाचा घात असेल, घातांकाचा घात असेल तर घातांकाचा गुणाकार करावा. आपण ह्याचं एक उदाहरण घेऊ. समजा 6चा घातांक 3 त्याचा घातांक 2 असे असेल, बरोबर आहे. घातांकाचा घातांक 3चा घातांक 2 म्हणजे 6चा घातांक 3, 3चा घातांक 2 असेल, त्यावेळेस पाया जो आहे पाया एकच लिहायचा आणि 3 गुणिले 2 घातांकाचा घात जो आहे त्याचा गुणाकार करायचा, पाया एकच 6, 3 दोन्ही 6.
3 दोन्ही 6. अजून एक उदाहरण पाहू आपण. समजा 17चा घातांक 5, त्याचा घातांक 4. आता पाया किती आहे? 17 आहे. पाया 17 आहे आणि घातांकाचा घात आहे 5 गुणिले 4, 5 गुणिले 4 बरोबर 17. पाचो पाचो 20, बरोबर आहे. म्हणजे घातांकाचा घात असल्यामुळे 17चा घातांक 20. आता आपण लगेच आपण चौथा नियम लिहून घेऊ, आपण समजून घेऊ. कोणत्याही संख्येचा घात 0 असेल तर उत्तर 1 लिहावे. म्हणजे काय? समजा 5चा घातांक 0 आहे तर उत्तर किती येते? फक्त 1. समजा आता 74चा घातांक 0 आहे, याही संख्येचा घातांक किती आहे? घातांक 0 आहे. उत्तर नेहमी ठरल्याप्रमाणे 0 आहे. समजा ऋण 1000 त्याचा घातांक 0 असेल तर ह्याची किंमत किती येते? 1 येते, बरोबर आहे.